अरे लका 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 लका.
अरे नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
अरे नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैशा.
बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
पैशाचं नाटक बघा.
खाकी कशी र खाकी कशी.
वर्दी दिसते बघा कशी.
खाकी कशी र खाकी कशी.
वर्दी बघा दिसते कशी.
अरे खाकी कशी र खाकी कशी.
वर्दी बघा दिसते कशी.
रंगदेवता व रसिक मायबाप प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून सादर करीत आहोत पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे काय अजय, काय चाललंय?
काय नाही बघा लागा, लय टेन्शन मध्ये आहे आज.
कसलं टेन्शन आहे?
काय पैशा पाण्याचं टेन्शन आहे. एक रुपया जवळ नाही आज, लय टेन्शन मध्ये, घरातली बी लय वराटते ती.
पैशा पाण्याचं? होय, माझ्याकडे एक आयडिया आहे बघ.
हा, कुठली आयडिया?
अरे मी काल रमी सर्कल मध्ये लाखभर रुपये जिंकले 1000 रुपये मध्ये.
कुठली रमी सर्कल?
हे बघ.
हा, ही काय आहे असं?
हा, ही ऍप आहे रमी.
हा.
आणि याच्यामध्ये 1000 मध्ये मी 1 लाख रुपये जिंकले काल.
याला काही काहीतरी वेगळं दिसतंय. होय?
हा.
खरं सांगतोय का?
हो, खरं सांगतोय अगदी.
हा.
तुझ्याकडे किती हो बघ की हे 1 लाख रुपये आले.
तुला आलेलं बघू बरं. लय लगा लगा आल्यात बरं का, आल्यात बरं का.
हा, स्क्रीनशॉट काढून ठेवलाय बघ त्याचा.
हा हा हे लगा, माझं काहीतरी बघ लागा, बघ लागा.
हा, बघू तुझा मोबाईल.
हा, धरा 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 धरा, बघा, थांबा, पासवर्ड काढा तेवढा.
हा, पासवर्ड काय तुझा?
1213.
हा, झाला बघ.
हा.
हा, गेम तुझी ओपन केली बघ.
हा, आपण रामभाऊ.
हा.
हा, माझ्याकडे एवढे पैसे नाही लागा.
अरे 500 रुपये तुला 50,000 करून देतो.
500चे 50,000?
हा.
हा, लाव की लागा मग बघू.
हा बघ, आता लावलेत 500 रुपये.
हा.
500 लावलेत बघ.
हा.
अरे रिझल्ट आला, 5,000 लागले बघ.
हा, लागा, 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 लागा.
अरे 5,000 लागले.
सकाळ पैसे नव्हते. सकाळ त्यांना पैसे नव्हते, आई ओरडत होती लय.
होय.
भेटलं पैसे, भेटलं. किती भेटलं? 5,000 ना? विड्रॉ कर, विड्रॉ कर लवकर, चल.
5,000 भेटलं. झालं बघ विड्रॉल.
अरे भाऊ, तुला एक सांगायचं होतं. अरे माझ्या आईने सकाळी बचत गटातनं पैसे काढले ती.
होय?
20,000 रुपये.
असं?
हे 5,000 लागलेलं आणि ते 20,000, 25,000 लाव.
बर, ठीक आहे.
येतील ना पण?
अरे नक्की येतील, मी आहे की, काळजी कशाला करतोयस?
हा.
बघ, 25,000 लावलेत बघ आता.
हा.
25चे 30 झाले.
हे आले, आले, आले.
35 झाले.
हा.
45 झाले.
हा, लागलं का नाही सांग.
अरे 50,000 झाले.
हा.
अरे गेले सगळे.
हा, अरे काय लका लका, आईच्या बचत गटातनं पैसे काढलेले की आई जोड्याने हाणेल मला. या असं धंदा करतोस वय? तुझ्या नादाला लागून मी काही पैसे घालवले, एक तर रुपया खिशात नव्हता माझ्या. लका असं असतं का? बघा मंडळी, हे असं ऑनलाईन गेमच्या तुम्ही नादाला लागता सर्वजण आणि पैसे उडवता, असं करू नका. कष्ट करा, कष्ट करा तुम्ही सर्वांनी, तीच आपली खरी संपत्ती आहे. धन्यवाद.
कला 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 कला. अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
लवकर चल, चल लवकर, आपली गाडी पण गेली.
अंजली थांब, 2 वर्ष झालं मी तुझ्या मागं लागतोय, माझं प्रेम आहे तुझ्यावर. तुझा निर्णय काय आहे ते सांग.
अरे मी तुला किती वेळा सांगितलंय, सारखं सारखं तेच सांगायचं का? 100 वेळा तुला सांगितलंय की माझ्या मागं मागं येत जाऊ नको, जिथं जाईल तिथं अरे आवडती म्हणजे?
मला आवडती तू.
तुला सांगितलेलं कळत नाही, सारखं सारखं काय मागं लागतोस?
ठीक आहे, I love you.
तुझी ना जरा जास्तच नाटकं चालायला लागलेत, समजलं ना तुला? तुझी ना मी तक्रार करीन ना माझ्या आई वडिलांकडं.
मी घरी येऊन प्रपोज करीन तुला.
अरे तुला काही लाज बीज वाटते का नाही रे? बिनलाज आहेस का काय? मी पण कुठे ह्याच्या नादाला लागत.
चल माझ्या बरोबर, इकडे ये, थांब.
अरे अरे सोड, सोड.
चल माझ्या बरोबर, इकडे ये. इकडे ये.
तर मंडळी, तुम्ही आता बघितलंच असेल, आजकाल आपण TV किंवा मोबाईलवरती बघत असतो की लहान मुलां मुलींवर लैंगिक अत्याचार होत केला जातो. त्या अन्याय अत्याचाराला प्रतिबंधित करण्यासाठी तसेच हा गुन्हा करणाऱ्याला कठोर शिक्षा होण्यासाठी 4 नोव्हेंबर 2012 रोजी पोक्सो कायदा सुरू करण्यात आला. हा कायदा लैंगिक छळ, लैंगिक अत्याचार तसेच पॉर्नोग्राफी सारख्या गुन्ह्यांपासून वाचवण्यासाठी, बालकांना सुरक्षित करण्यासाठी हा कायदा तयार केलेला आहे. आज जी वेळ माझ्यावर आली तीच वेळ तुमच्यावर येऊ नये यासाठी तुम्ही न घाबरता आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये, आपल्या जवळच्या वाडा पोलीस स्टेशनमध्ये 112 या नंबरवरती संपर्क साधून त्यांना आपली तक्रार त्यांच्याकडे नोंदवू शकता. तसेच 103 या नंबरवरती निर्भया पथक हे सुद्धा तुमच्या मदतीसाठी तत्पर अवेलेबल असतं. त्यामुळं तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद.